हे आहे घाल्या, जिथं गावल तिथं उचलायची घाण सवय आहे तुला, पण ध्यानात ठेव, शाळा काय तुझ्या बापाची नाही.
बाबा जायची काय गरज आहे?
बर नाही जात बापावरनं, पण चांगल्या पानानं सांगतोय, माझा मला बेंच दे, नाहीतर मला तरी बेंचवर घे, नाहीतर तुला तर माहित आहे माझं तोंड किती वंगाळ आहे ती.
तू शिव्या देशील आणि मी का बशीन वे?
बरं दे, बरं दे की तू.
तू नाही की आधी मग म्हणजे तुका नाही बघ.
अरे घे बेस बेल आहे ती सांग.
तुला वे? अरे गावातल्या कुत्र्यासनी दगड हाण तुम्ही भेट नाही भिवून पडत नसं कसं काय चड्डी धरून.
अरे ते करायची काय गरज होती का?
मग तू तरी तुला घालायला म्हणजे वाटत गेलास का?
बघ आब्या, ह्याचं नावरच नाव तुकाराम आहे आणि किती शिव्या देत.
तुझ्या सगळ्यांना ठेवलेलं चांगलं मधुकर असू की.
सध्या नका खायला घातलं तुला नाव घ्यायला.
तू तरी का खायला तुझ्या अंगावर धावयाला सोबत मुस्कडेन.
हे जा, तू आजपासून नाही आमच्या गावाला, चल.
तू म्हणलास म्हणून मी गावाला नसेल काय? तू गावचा सरपंच लागून गेलास वे? सोडायला जाऊ तू.
अरे हो, हाय मी गावचा सरपंच. हे सोड रे, ह्याला जाऊ.